Smart Ahmednagar News.
Chand Shaikh साहेब यांना बोधेगाव प्रेस क्लब तर्फे दिव्यांगभूषण पुरस्काराने गौरवण्यात आले. चांद शेख साहेब स्वतः दिव्यांग असून अनेक दिव्यांग लोकांना मदत करतात. अनेक दिव्यांग शासकीय योजनांपासून वंचित राहू नये म्हणून खूप प्रयत्न करतात. पिंगेवाडी गावासाठी अभिमानाची गोष्ट आहे. शेख साहेब यांना अनेक पुरस्काराने सन्मानित केलेले आहे. शेख साहेब हे दिव्यांग व्यक्तीचे आधार, मार्गदर्शक, गोरगरीब जनतेचे कैवारी आहेत. कमी वयामध्ये शेख साहेब यांना अनेक पुरस्काराने सन्मानित केलेले आहे. त्यांना बोधेगाव प्रेस क्लब तर्फे दिव्यांगभूषण पुरस्काराने सन्मानित केले. चांद कादर शेख साहेब हे सावली दिव्यांग संघटनेचे उपाध्यक्ष आहेत. शेवगाव तालुक्यात एक दिव्यांग वंचित नाही, कारण त्यांच्या पाठीशी चांद कादर शेख साहेब आहेत. दिव्यांग व्यक्तीकडून एक रुपया सुद्धा घेतलेला नाही. प्रत्येक दिव्यांगास मदत करतात. असेच काम आपण नेहमी करत राहा. यावेळी पिंगेवाडी गावामध्ये त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित हरिभक्त परायण अनिल महाराज मुंडे, लहुजी वस्ताद साळवे प्रतिष्ठानचे अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते शरद भाऊ शेलार, सामाजिक न्याय विभाग अहमदनगर जिल्हा अध्यक्ष तुकाराम भाऊ पांडुळे, महाराष्ट्र पोलीस बॉय संघटना शेवगाव तालुका प्रमुख विकास भैया शेलार, सावली दिव्यांग संघटनेचे पिंगेवाडी गाव सदस्य आशिष शेलार उपस्थित होते. प्रतिनिधी Vikas Shelar, Shevgaon, bureau report, smart Ahmednagar news.
Smart Ahmednagar News.